परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूर, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयला दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा माझा आराध्य शनिदेव यांना सर्वप्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना परमार्थ कसा असावा, प्रापंचिक जीवनातून प्रवास करत असताना पारमार्थिक जीवन कसा असावा. आपण सर्वजण कुटुंबामध्ये संसार करत असतो आणि संसारामध्ये देवत्व पाहत असतो. ज्या संसारामध्ये ज्यांच्या पूर्वजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या प्रॉपर्टीवर आपण राज्य करत असतो, त्यांच्या समृद्धीवर आपण राज्य करत असतो. मग कोणाचं प्रॉपर्टी ही सांसारिक प्रॉपर्टी सोडून अन्य प्रॉपर्टी पण असू शकते, कोणाची बौद्धिक प्रॉपर्टी असू शकते, कोणाची कुटुंबाला वलय असतो एक प्रकारचा, एक राजकीय प्रॉपर्टी आपण करू शकतो. अनेक पद्धतीनं एकाच पद्धतीचा हा संसार नसतो. कुटुंबामध्ये वाडवडिलांनी संपत्ती कमवून ठेवली म्हणूनच संसार त्यांच्यासाठी करतो असं नाही आहे. त्या कुटुंबाला एक राजकीय वलय असतो, सामाजिक वलय असतो, एक छंद असतो, जो छंद त्यांनी जोपासलेला असतो, त्या परंपरेला साजेसा असून आपण प्रपंच करत असतो. पण हे करत असताना, त्यांची परंपरा ठेवत असताना मात्र आपण खूप भक्ती करतो, त्यांच्यापेक्षाही खूप भक्ती करतो. भक्ती करता करता कधी कधी अतिरेक झाला आपल्या प्रपंचाचा किंवा आपल्या भक्तीचा, हे पण आपल्या लक्षात येत नाही. आपण कधी कधी अतिरेक करतो, साधना करत असतो, भक्ती करत असतो, दानधर्म करत असतो, ग्रंथाचं पारायण करतो, छंद त्यांचे जोपासतो आणि आपले छंद त्यामध्ये ॲडिशनल त्याच्यामध्ये समर्पित करतो.
हे सगळं करत असताना मात्र आपल्या डोक्यात एकच येत नाही की त्यांच्या परंपरेला साजेसं असं प्रपंच करत असताना त्यांच्या इमेजला, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागता कामा नये, याची मात्र आपण थोडीशी काळजी घेत नाही. त्याच्यामुळं मग अनेक वाद, वितंड, तक्रारी, विचारामध्ये विषमता, आचारामध्ये, विचारामध्ये, आचरणामध्ये थोडीशी विषमता निर्माण होते. तेव्हा मात्र आपण गोंधळून जातो. मग गोंधळून जातो, मग त्यामधनं एक मंथन जर केलं असं विषमतेमधनं तर विष निर्माण होते. आणि ते विष या थराला जाते, ईर्ष्या, गर्व, अहंकार, माझं तुझं, ह्या गोष्टी सगळ्या त्यातनं निर्माण होतात. मग त्या गोष्टी आपण न जपल्यामुळे जे अनावश्यक आहे त्या गोष्टी जपायला जातो. मग आता एकदा आपण त्याच्यावर चढून बसलेलं आहे, एकदा आपण विषावर विराजमान झालेला आहे, मग ते विषातनं खाली उतरायला आपल्याला मात्र खूप जड जातं, खूप जड जातं. कितीही आपण मोठे राहू, आपली विचाराची श्रेणी कितीही तुम्ही स्टेटस ठेवण्याचा प्रयत्न करा, पण पूर्वजांना किंवा समाजाला किंवा कुटुंबाला अनुकूल असं नसेल तुमची भक्ती, किंवा तुमचं आचरण अनुकूल नसेल, तुमचं वागणं असेल, बोलणं असेल, दैनंदिन जीवनातल्या काही गोष्टी असतील, हे जर समाजाला अनुकूल नसेल, कुटुंबाला अनुकूल नसेल, ज्येष्ठांना अनुकूल नसेल, तर मात्र तुमच्या मनामध्ये एक प्रकारची ईर्ष्या निर्माण होते आणि आपला प्रवास कुठे चाललाय हेच आपल्याला कळत नाही. खूप वेळा समजावण्याचा प्रयत्न करतात, अध्यात्म सुद्धा समजावण्याचा प्रयत्न करतो. अध्यात्म सुधारणा सुधरा असं म्हणत नाही, अध्यात्म हे सांगतो की समजावण्याचा प्रयत्न करतो. माझा शब्द परत परत तुम्ही ऐकला तर बरं होईल की सुधरायचं आपल्या हातात आहे. तेवढं ईश्वराने आपल्याकडे ज्ञान दिलेलं आहे. पूर्वजांनी काय केलं याचं वाचन करायचं असतो आणि पुढे त्याचं आपल्या आचरणामध्ये आणायचं असतो. आचरणामध्ये कुणी आणायचं तेवढं स्वातंत्र्य मात्र आपल्याला आहे, त्याला कोणाचं बंधन नाही. म्हणून आपल्या भक्तीचा कुठे अतिरेक होतो का, आपल्या ज्ञानाचा कुठे अतिरेक होतो का, आपल्याकडे पैसा पगार गडगंज पगार येतो म्हणून त्याचा कुठे बोलण्यामध्ये अतिरेक होतो का, वागण्यामध्ये कुठे अतिरेक होतो का, की कुटुंबाला अनुकूल आहे का नाही, पतिराजांना अनुकूल आहे का नाही, किंवा पत्नीला अनुकूल आहे का नाही, आई वडिलांना अनुकूल आहे का नाही, समाजाला अनुकूल आहे का नाही, कुटुंबाला अनुकूल आहे का नाही, हे पाहत नाही आपण. हे पाहणं गरजेचं आहे. आपण भक्ती करतो, नामस्मरण करतो, साधना करतो, दानधर्म करतो, तीर्थाटन करतो, एखाद्याला मदत करतो, एखाद्याला मदत कोणाला दारुड्याला मदत करायचं, एखाद्या चांडाळाला मदत करायचं, एखाद्या व्याभिचाराला मदत करायचं, एखाद्या दुराचाराला मदत करायचं, एखाद्या चोराला लफंगाला मदत करायचं. काही लोकांना यांना मदत करण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट असतो, यांना मदत करण्यात सुद्धा त्यांना आनंद मिळतो. मग तुमच्या भक्तीचा काय उपयोग? काही उपयोग होणार नाही. तुमची भक्ती काही कामाची नाही, तुमचा दान काही कामाचा नाही, तुमचा कर्म काय कामाचा नाही. तुम्ही हजारो वर्ष, हजारो जन्म, लाखो जन्म घेतला तरी कधीही तुम्हाला स्वर्ग मिळणार नाही, कधीही तुम्हाला नरक मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग आपण तपासणी केलं पाहिजे, आपण थोडंसं पाहिलं पाहिजे. बघा, एका गावामध्ये एक कुटुंब होतं. कुटुंब, त्या घरामध्ये नवीन सून आली. कुटुंब सर्वसामान्य कुटुंब, दैनंदिन गरजा भागतील एवढं कष्ट करायचं, कमीत कमी उत्पन्न काढायचं, जास्त नाही, कमीत कमी उत्पन्न काढायचं आणि सुखाने राहायचं. त्यांना भक्ती हा प्रकार माहीत नाही, समाजकार्य माहीत नाही, पण त्यांच्या आयुष्यात कोणाला फसवणं नाही, कोणाला दगाबाज नाही, कोणाला वाईट बोलणं नाही, टीका करणं नाही, टिंगल करणं नाही किंवा चाडी करणं नाही. चाडी सुद्धा खूप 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 महाबेकार आहे. हे कधीही त्यांच्या कुटुंबामध्ये घडलं नाही. मग सून आली. सून आल्यानंतर आता ती खूप गळ्यामध्ये माळा वगैरे असं थोडंसं अध्यात्म होती, असं भक्ती करायची. एक नॉर्मल सर्वसामान्य व्यवस्थित करता करता त्या कुटुंबाचं ते अवसान घेतलं आणि कुटुंबाचं अवसान घेतली. खूप भक्ती करायला लागली, खूप काय असे वेगळं वेगळं माझ्या अंगात येतो, ते देवी येते, हे देवी येते, तो देव येतो, लाईनीवर उभं राहतात देव सगळे. ते कुटुंबाचे सर्वसामान्य कुटुंब असल्यामुळं हे थोडंसं आधारयुक्त भीती त्यांच्या मनामध्ये राहायची तिच्याबद्दल. असे राहता राहता त्या घरामध्ये सासूबाई होती, ती साधी होती. तिचा स्वभाव असा होता की खोटं बोलणं नाही, कुणाशी वैर घेणं नाही. आपल्या प्रपंच मुलाला अगदी कष्ट करून तिनं कमीत कमी पैसे कमवून तिने शिकवलं, जास्तीत जास्त नाही, कमीत कमी पैसे देऊन त्या मुलाला सांभाळली, पालनपोषण केली. केल्यानंतर त्या घरामध्ये का असणार कुटुंबामध्ये सर्वसामान्य दोन वेळचं जेवण एक 8 दिवसापुरतं असणार, परत काम केलं तरी परत मिळणार नाही तर मिळणार नाही, असा हा कुटुंब होता. त्या मुलगीनं खूप खूप नेटाने प्रपंच करायला लागली. खूप काही मला कळतं, खूप काही मी ज्ञानी आहे, खूप काही विद्वान आहे, खूप काही देव माझ्याकडे येतात, माझ्याकडे खूप काही आहे, असं एक त्या आईरे बाबामध्ये वागायला लागला. वागता वागता तो तिचा पती पण तिचंच ऐकायला लागला, तिचंच ऐकायला लागला. आईचं काय ऐकायचं बंद केलं. कालांतराने <clears throat> काही दिवस गेल्यानंतर त्या पत्नीनं त्या मुलाला आपल्या आवाक्यात घेतली आणि त्याला म्हणायला लागली, मी सांगते तसं तुम्ही ऐका, आपलं चांगलं होणार. ठीक आहे. आईचे संस्कार चांगले होते, आईच्या संस्कारामुळे तो वाढला होता आणि तो बायकोचा पण ऐकायला लागला. मग ती म्हणाली की आपल्या भक्तीमध्ये आईचा अडसर आहे, मग काय करायचं? मग आईला रानात कोपी करा, एक कोप करा आणि आईला नेऊन ठेवा आणि आईला रोज आपण डबा पोचवूया आणि या पद्धतीनं आपण राहूया. मग आता पत्नीचं ऐकलं पाहिजे, हिच्या अंगात 100 देव आहेत, भक्तीचा खूप अतिरेक झालेला आहे, उद्रेक झालेला आहे आणि ऐकलं पाहिजे म्हणून तो ऐकला. आईला रानामध्ये एक झोपडी बांधली छानपैकी आणि हा कामाला जायचा, कामाला जाताना डबा घेऊन यायचा आणि संध्याकाळी कामावरून येताना डबा परत घरी घेऊन यायचा. आता ती म्हणाली की माझ्या अंगात एवढे देव येतात, तेवढे येतात, मला असं वाटतं, मला तसं वाटतं, आपलं असं होणार आहे, तसं होणार आहे, ह्या गोष्टीमध्ये तो दंग राहायचा. आणि एक दिवशी ती म्हणाली बायको नवऱ्याला की मी सांगते तसं ऐकाल का? म्हणा तुम्ही सांगाल ते ऐकते, तू काळजी करू नको. मग तो ऐकायला लागला. नंदी बैलासारखं मान हलवायचा आणि बैल सांग काम्या, सांग काम्या माहिती ना, आपल्या घरात काय असतील मंडळी, काय असतील, आहेत काही आई वडिलांचं नाही ऐकता, धर्मपत्नीचं, धर्मपत्नी म्हणायचं का पत्नी म्हणायचं, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्या पद्धतीने तो वागायचा. आणि त्याने सांगितली की देवाने मला सांगितलंय, म्हणलं आई अडसर आहे, आई गेली की आपलं मोठ बंगला होणार आहे, मग काय केलं पाहिजे? मग काळी पेटी घ्या, एक 5 किलो पेट्रोल घ्या आणि जा आणि झोपडी जाळून घ्या. मस्त छानपैकी सांगितलं. तोही नंदी बैलासारखं मान हलवला आणि आपला घेतला आणि गेला रानामध्ये. रानामध्ये गेला. त्यावेळेस त्यांचं बागायत असल्यामुळं मका वनगाई खात होत्या, वनगाई खात होत्या, म्हशी नाही, डुकरं नाही, वनगाई हा शब्द लक्षात ठेवा, वनगाई खात होत्या. वनगाई मका खायला लागल्या म्हणून त्या आजीबाई उठल्या आणि ते गाई हाकलायला गेल्या.
गाय हाकलायला गेल्यानंतर अंधार असल्यामुळं तो दरवाजा वगैरे पॅक केला. म्हणजे आजीबाई आतनं आग लागल्यानंतर बाहेर पळून येऊ नये आणि अर्धवट जळले की परत दवाखान्याला पैसे खर्च करायचे, म्हणून तो सगळा दरवाजा वगैरे पॅक केला, पेट्रोल टाकलं आणि जाळ लावली. जशी जाळ लावली तसं ही वनगाया चरत होत्या आणि आजीबाई गेल्या, तिथं पाहते तर वनगाया नव्हत्या. तसा ईश्वराने या आजीला बाहेर काढलं वनगायाच्या रूपाने. तेव्हा हा पेटवला आणि ती आजी बघते माझी झोपडी पेटली म्हणून ते परत येते, तर मुलगा कमरेवर हात धरून उभा राहिला आणि हसतोय. आजीनं पाहिलं. आता आजीनं सावध करायचं तर त्या अग्नीत उचलून टाकला हा, त्या जळत्या झोपडीमध्ये मला टाकलं तर काय करायचं, म्हणून आजीनं काढतं पाय घेतली आणि एका झाडावर जाऊन बसली. जुन्या महिला बरं का झाडावर चढतात, झाडावर बसतात, शेंडीवर जातात. मग ते झाडावर गेली आणि झाडावर बसली आणि हा म्हणाला की आता आजीबाई आता ऐका राहिली नाही, आपलं महल होणार, बंगला होणार, गाड्या होणार, पैसा भरपूर होणार, माझ्या बायकोच्या अंगात अमुक येतो तमुक येतो. ह्या नादामध्ये तो आपल्या घरी गेला. घरी गेल्यानंतर तिथे 7-8 चोर पैसे गावात चोरी करून सोनं नाणं सगळे पैसे सगळे घेऊन येऊन नेमकं त्या झाडाखाली येऊन बसले वाटणी करण्यासाठी. वाटणी करायची आता पहाटेच्या 4 वाजले असतील, 3 वाजले असतील, वाटणी करण्यासाठी वाटण्या केल्या, असं वाटण्या आपल्या घातल्या. पूर्वी कसं नोटा नव्हत्या मोजायला, नाणे होते. आणि ते वाटणी घातल्या. वाटणी घातल्यानंतर त्या आजीबाई वरनं बघते सगळं. आता मी आवाज करावा तर हे चोर मारणार मला, ह्याच्यापेक्षा आपण गप्प बसलेलं बरं. ती शांत बसली आणि वाटणी घालत असताना जो मोरक्या होता त्या मोरक्याने सांगितलं बाकीच्या चोरांना की बाबा तुम्ही वाटणी कुठलेही उचला. जसं बघा आपण शेंगा वेचायला जायच्या पूर्वी भुईमुगाच्या शेंगा, मग ते मालकांनी निम्म घ्यायचे, निम्म आपण घ्यायचे, मग त्याच्या वाटण्या करायच्या, मग वाटणी आपण उचलायची, अशी प्रथा. त्या पद्धतीने त्यांनी वाटणी घातलं आणि मोरक्याने सांगितलं की बाबा चोरांना तुम्ही प्रत्येकाने एक वाटण्या उचला, पहिलं कोण उचलतंय वाटणी, असं त्याने आवाज दिला. आवाज दिल्यानंतर वरनं म्हातारी म्हणली, ते पैसे बघितले, पैसे बघून म्हणलं पहिली वाटणी मी उचलते. काय म्हणली म्हातारी? पहिली वाटणी मी उचलते. त्या सगळ्यांचं लक्ष त्याच्यावर गेलं आणि ती केस बिस सोडलेली होती, साडी बिडी अंगावर आणि कपाळावर कुंकू नाही, काय नाही. ती वर सगळे चोर बघितले, आला रे भूत म्हणाले. जे भूत आला म्हणून ते सगळे पैसे नाणं सोडले आणि पळून गेले. सगळे पळून गेले. सगळं पळून गेल्यावर ही म्हातारी खाली आली, पैसे बिशे गोळा केले, गाठोड्यामध्ये बांधले. आता मला सुनबाई नाही, मी डोईजड झाले. म्हणून ती सुनबाईला खुश करण्यासाठी ते सोन्याचं, पैशाचं, नाण्याचं गाठोडं डोक्यावर घेतली आणि घरी गेली. आणि घरी गेल्यानंतर तिथं मुलगा विचारला, अगं आई तू आलीस कसं, एवढ्या लवकर कसं का आलीस? हो म्हणले, तू तुझं काम केलास, मी माझं काम केले. म्हणलं मी काय केलं? अरे म्हणलं तू झोपडी पेटवलास, मला तू अग्नीमध्ये मला समर्पित केलास आणि मी लगेच वर गेले. त्या धूर असतात ना, धुराच्या माध्यमातून वर गेले आणि तुझ्या बापाला भेटले. तुझ्या बापाला भेटल्यानंतर बापाने विचारलं, पोरग कसं आहे? पोरग कसं विचारल्यावर मी म्हणलं पोरग खूप दुःखी आहे, खूप गरिबी झाली. मग तुझ्या बापाने बघ हे गाठोडे दिले, हे गाठोडे घेऊन आले असं म्हातारी सांगितल्यामुळं दोघांनी त्या आजीला मिठी मारल्या. दोघांनी आत्ताबाई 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 करून ही नाचा लागली, टोन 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 नाचा लागली. नाचत असताना ती हळूच तिने विचारली, तुम्ही खरंच वर गेलता? अगं बाई म्हणलं, वर नाही तर मग कुठे जाऊ? तुझ्या नवऱ्याला विचार म्हणलं. ती धूर असते ना, धुराच्या माध्यमातून गेले. मग ते हळूच सुनबाई विचारते की वर माझे वडील भेटले का? हो म्हटले, तुझे वडील भेटले. तुझ्या वडिलांनी सांगितलं आमची मुलगी कशी अशी विचारली, आमची मुलगी कशी अशी विचारली. मी म्हणलं तुमची मुलगी खूप देवदेव करते, देवऋषी पण करते आणि खूप सुंदर आहे, खूप चांगली आहे असं मी सांगितलं. आणि वाटल्यास तुम्हाला ती म्हणले, तुझे वडील म्हणले की माझ्या मुलीला एक 2 दिवस पाठवून द्या ना वर, 2 दिवस पाठवून द्या ना. ती अर्धा हळकुंडाने पिवळी झालेली, भक्ती अधिक झाल्यामुळं भक्तीचा ते विनाशकाळी विपरीत बुद्धी अतिरेक झाला होता, तीही त्यात सामील झाली. तिलाही वाटलं खरं आणि तीही म्हणाली मलाही झोपडीत जाळा. तिला झोपडी बांधून दिलं आणि त्या झोपडीमध्ये ती जळून गेली. असं भक्ती काय कामाचं नाही दादांनो. भक्ती करा, मुक्ती मिळवण्यासाठी करा. कुटुंबाला त्याची प्रगती झाली पाहिजे, हित झाली पाहिजे, समाजामध्ये अनुकूल अशी भक्ती राहिली पाहिजे. भक्ती करणं इतकं सोपं नाही, भक्ती करता करता आचरण करणं महत्वाचं आहे. तुम्ही प्रत्यक्षात उतरवणं महत्वाचं आहे. ज्या अर्थी मी इथे बसून प्रवचन करतो, मला 8 दिवस त्याचं डोकं चालवून, 8 दिवस त्याचा संग्रह करून, तो त्यातनं काय मंथन करून काय विषय देण्यासारखं समाजाला आहे आणि ते मला अनुकूल आहे का नाही, समाजाला अनुकूल आहे का नाही, धर्माला अनुकूल आहे का नाही, त्यातनं बोध योग्य जातो का नाही, याचं सर्व परीक्षण करून तो विषय तुमच्या समोर ठेवावा लागतं, स्वतः आकलन करावं मग दुसऱ्याला द्यावं लागतं, लक्षात ठेवा. म्हणून आपण भक्ती करत असताना आपली भक्ती आपल्या कुटुंबियांना अनुकूल आहे का नाही, आपल्या वाडवडिलांना अनुकूल आहे का नाही, आपल्या घराण्याला शोभेल असं आहे का नाही, आपल्या धर्माला साजेसं आहे का नाही, याच्या सर्व निरीक्षण करायचं असतं आणि निरीक्षण करून ती भक्ती करायची असते, तर ती भक्ती आपली टिकते, नंतर भक्ती टिकत नाही. भक्तीचा कुठेही अतिरेक होता कामा नये, कुठेही होता कामा नये, लक्षात ठेवा. भक्ती अशी आहे ना, भक्ती अशी आहे ना, ते देवाला सुद्धा जमलं नाही, ते तुम्हाला मला जमतं. लक्षात ठेवा माझा शब्द, देवाला सुद्धा जमलं नाही, देव सुद्धा तिथं फितूर झाले, पण खरा भक्त फितूर होत नाही, स्वाभिमान कधी विकत नाही. लक्षात ठेवा, ती खरी भक्ती आहे, ही खरी भक्तीची व्याख्या आहे. अनेक देव सुद्धा रूप धारण केले, अवतार घेतले, पण कुणाच्या तरी अधीन झाले. पण खरा भक्त हा अधीन होत नाही. सर्व विकारापासून लांब असतो, सर्व मोहापासून लांब असतो, सर्व लोभापासून लांब असतो, सर्व अहंकारापासून गर्वापासून जो लांब राहून भक्ती करतो, थोडंच करतो, अनुकूल करतो, ज्या थोडक्यात खूप काही प्राप्त करतो, ती खरी भक्ती आहे. ही खरी भक्ती आहे. एक श्रीमंताचं घर होतं, श्रीमंताच्या घरामध्ये जेवायला बोलवले सगळ्यांना, सगळ्यांना जेवायला बोलवलं. त्यामध्ये एक रोडवर चाललेला भिकारी पण गेला. रोडवर चाललेला भिकारी पण तिथं भोजनासाठी गेला आणि सगळे पंक्तीला बसले, तो पण बसला, तो पण पंक्तीला बसला. कधी नाही ते जेवायला मिळालं पंचपक्वान. मग तो पत्रावळी दिली, द्रोण दिला, पहिलं मिठाचा थोडासा मीठ दिला, त्याच्यानंतर भात दिला. भात दिल्यानंतर त्याला वाटलं एवढंच भात मिळणार आहे, म्हणून तो परत परत त्यांच्याकडे घेतला. 3 वेळा घेतला एक भात, त्याला माहित नव्हतं अजून काय येणार आहे. परत मसाला भात आला, मसाला भात आल्यानंतर परत त्यालाही 3 वेळा घेतला. त्याच्यानंतर बुंदी आली, तोही परत 3 वेळा घेतला. परत मग बासुंदी आली, त्यानंतर गुलाबजामुन आला, त्यानंतर चपाती आली, त्यानंतर सुकी भाजी आली. मग तो पत्रावळीवर बसत नाही म्हणून हात लावला. काय केला? खूप छोटी गोष्ट आहे, खूप छोटी आहे, पण समजून घेतला तर तुमच्या डोक्यात मुंग्या खाली होती तुमच्या सगळ्या. त्या हात लावला, हात लावल्यानंतर म्हणायला लागला वाढ यायचा. तो वाढून चालला तर नाही नाही अजून वाढ, अजून वाढ, असं वाढ म्हणायला लागला. खाली पडू नये म्हणून दोन्हीकडे हात लावला आणि हात लावल्यानंतर तुम्हाला सांगतो सगळे भोजनाला सुरुवात केले, सर्व सर्व भोजनाला सुरुवात केले. आता हे हात काढावं तर सांडतंय, काय हात काढावं तर काय होत आहे? सांडतंय. आणि हात धरावं तर तो उपाशी राहतोय. सगळी पंगत उठली पण तो तिथंच बसून होता. बाबांनो, थोडक्यात भक्ती करा, समाजाला अनुकूल करा, कुटुंबाला अनुकूल करा, तुम्ही मुक्ती मिळवा. खूप काय केला, पसरा मांडला तर तुम्ही तिथंच राहाल, तिथेच राहाल, जागा सोडणार नाही, अजिबात जागा सोडणार नाही. माझ्याकडे दोन ज्येष्ठ मंडळी येत होते. माझ्याकडे खूप मोठे ज्येष्ठ मंडळी, त्यातलं एक ज्येष्ठ मंडळी आहे, दुसरा ज्येष्ठ मंडळी नाहीये. दोघेही क्लासमेट होते, दोघेही क्लासमेट होते. वर्गात बसायचे, परीक्षेच्या दिवशी त्यांनी भेळ खायला जायचे. काय खायला जायचे? भेळ खूप आवडायची त्यांना. भेळ खायला जायचे आणि कुठे तर रानात बसून भेळ खाऊन यायचे, परीक्षेला गेलो म्हणायचे. आणि निकाल लागला की दोघं नापास असायचे. बाकडं तोच, टेबल तोच, वर्ग तोच आणि दोघंही तिथेच. मागचे विद्यार्थी यायचे, त्यांच्या शेजारी बसायचे आणि पुढे जायचे. मागचे विद्यार्थी यायचे, तिथं बसायचे आणि पुढे जायचे. एक दिवशी त्या बापाने रटून काढलं. तसं शनी महाराज चुकीचं काय केलं तर रटलायला कमी जास्त बघणार नाही. लक्षात ठेवा, अधर्म कधी करायचा नाही, स्वाभिमान कधी सोडायचं नाही आणि सत्याची कास कधी सोडायचं नाही. लक्षात ठेवा, लाचारी कधी व्हायचं नाही. हे शनी महाराजांचे तत्व आहे. दोन मित्रांपैकी एक मित्र आहे अजून, एक मित्र गेला, बाकडं तेच, वर्ग तोच, विद्यार्थी मात्र दरवर्षी नवीन. मग आपली भक्ती असली काय कामाची आहे का? खूप करते, खूप ठिकाणी टिळा लावले, बुक्का लावले, खूप अंगात आल्यासारखं केलं, खूप गप्पा मारल्या, खूप चर्चा केल्या, काय ह्याला त्याने आताच आकाशाला कलर लावून आलाय. अशा पद्धतीनं वागणं म्हणजे घातक आहे, समाजाला घातक आहे, धर्माला घातक आहे आणि स्वतःला सुद्धा घातक आहे. म्हणून भक्ती करा, नेटकं करा, थोडं करा, विचारपूर्वक करा. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.